हाय, हॅलो, नमस्कार. मी Jayshri Gavali स्वागत करते न्यू ब्लॉगमध्ये. तर आम्ही आलो आहे बिलदर इथं माझ्या मामाच्या गावाला आणि इथं डोंगरे देवांचा कार्यक्रम आहे, म्हणून मग डेकोरेशन चालू होतं. हे बघा, किती छान केलेलं होतं त्यांनी डेकोरेशन.
तर आम्ही आलोय माझ्या मामाच्या गावाला आणि हे बघा, माग आहे डोंगरे देवांचा कार्यक्रम आहे. तुम्हाला पुढे बघायलाच भेटेल.
तर बघत राहा परतपर्यंत व्हिडिओ.
आणि इथं स्वयंपाक चालू होता डोंगरे देवांचा. सगळे मिळून बनवतात इथं, भाकरी वगैरे बनवतात. आणि मग डोंगरे देवांचा कार्यक्रम म्हणजे चोख्यांचा कार्यक्रम होता.